faijpur शहरातील चार जणांची विवरा बुद्रुक तालुका रावेर येथील एकाने व सिंगनूर तालुका रावेर येथील एकाने तब्बल 2,34,000 रुपयात फसवणूक केली. एकाकडून त्यांनी पशुखाद्य घेतले, दुसऱ्याकडून इलेक्ट्रिकल बाईक घेतली, तिसऱ्याकडून गाय विकत घेतली, चौथ्याकडून प्लाऊड घेतले. असे चार जणांकडून वेगवेगळे साहित्य घेऊन त्यांना चेक दिला आणि तो बनावट असल्याचे निदर्शनास आले. ही घटना दिनांक 7 ऑगस्टपासून ते 20 september दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 21 september रोजी रात्री 11 वाजून 46 मिनिटाला दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे. faijpur शहरातील रहिवासी हरिश्चंद्र नरसो वाघुर्दे यांचे शहरात पशुखाद्य दुकान आहे. त्यांच्या दुकानावर विवरा बुद्रुक तालुका रावेर येथील शेख आसिफ शेख शरीफ व सिंगनूर तालुका रावेर येथील वामन तायडे हे दोन जण आले. त्यांनी त्यांच्याकडून 75,000 रुपयाचे पशुखाद्याचे 30 पोते विकत घेतले आणि त्याच्या बदल्यात त्यांनी एका बँकेचा बनावट चेक दिला, त्याच्यावर खोटी सही करून दिली. त्यानंतर या दोघांनी संदीप पाटील यांच्या दुकानावरून 60,000 रुपये किमतीची इलेक्ट्रिकल बाईक खरेदी केली. तसेच हेमंत ज्ञानदेव भारंबे यांच्याकडून 49,000 रुपयाची एक गाय खरेदी केली आणि दीपक सुधाकर धांडे यांच्याकडून 5,000 रुपयाचे सेंटिंग प्लायवूड खरेदी केले. अशा चार जणांकडून त्यांनी 2,34,000 रुपयाचे साहित्य खरेदी केले, बनावट चेक दिले, खोट्या स्वाक्षऱ्या केल्या आणि त्यांची फसवणूक केली. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर faijpur police ठाण्यात हरिश्चंद्र वाघुर्दे यांच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.